हीच त्याची अपेक्षा आहे की तुमची ही अवजड जी वाहन आहे, हेच मोस्टली करून हेच अवजड वाहन आहे ना, याचा त्रास आहे. हाच हाच जो अवजड वाहन आहे हेच ओव्हरलोड होतं आणि हेच याचाच त्रास आहे आणि याच्यानेच जीवितहानी झालेली आहे. कित्येक डिवायडर आपले जे आहेत ना ते डिवायडर तोडलेले त्यांनी, ही व- तिला कारणीभूत हीच वस्तू.
आता विजयनगरला पण ऍक्सिडेंट
माणसं
विजयनगरला ॲक्सिडेंट झाला.
झाला मागच्या मोठा, अवजड वाहनांमुळेच झालेला आहे.
मिक्सर मिक्सर दोन्ही मिक्सर एकमेकांना ठोकले.
अहो, आता मध्यंतरी यांच्या दरवाजात झालाय ते, एक माणूस धडक लागून मेला, तुमच्या दरवाजातच मेला.
हो, ते माझा मित्रच होता तो. एक डायरेक्ट त्या गॅस सिलेंडरवर आपटून मेला. मग चालेल.
सातत्याने आम्हाला साहेब मला सात दिवसात मला पाहिजे. म्हणजे आता मी सातत्य सातत्याने कल्याण पूर्वेमध्ये जड अवजड वाहने आणि क्षमतेपेक्षाही जास्त माल वाहतूक होण्याचा जो प्रकार चालू होता याला कुठेतरी आळा बसावा आणि आम्ही सातत्याने प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत होतो की ही गोष्ट चुकीची आहे. गेले काही दिवस जर ह्या अवजड वाहनामुळे जीवितहानी झालेली आहे, जर ह्या सगळ्या दुर्घटना घडून पण प्रशासनाला जर जाग येत नसेल तर हे त्याचं मोठं दुर्भाग्य आम्ही समजतो. ह्या संदर्भामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेने प्रशासनाला पुढे सात दिवसाचा अवधी दिलेला आहे. जर ह्या घटनेमधून जर यांनी योग्य तो बोध घेतला नाही तर Maharashtra नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून नागरिकांना, कल्याणकर नागरिकांना ह्या वाहतूक कोंडीतून नक्कीच सुटका करून देईल आणि जी अवजड वाहने जी क्षमतेपेक्षाही भरून वाहत आहेत त्यांचा योग्य तो निकाल नक्कीच Maharashtra नवनिर्माण सेना काढेल एवढं नक्की सांगतो आम्ही तुम्हाला.